ज्ञानेश्वर नामदेवांपासून वारकरी संप्रदायी संतांनी हुतुतू, हमामा, चेंडूफळी, फुगडी यांच्यासारख्या खेळांवर आधारित रूपकात्म अभंगांची रचना केल्याचं आढळते. त्यामधून भक्तीचे महत्त्व विशद केले आहे. या अभंगांहूनही एक वेगळा अभंग संत तुकारामांनी लिहिलेला आहे. तो म्हणजे खेळ मांडियेला वाळवंटी घाई, नाचती वैष्णव भाई रे, या चरणाने सुरू होणारा आहे. गावोगावचे भक्त आषाढी कार्तिकी एकादशीला पंढरपूरला विठ्ठल दर्शनासाठी येतात आणि विठ्ठलाचे सावळे सुंदर मनोहर रूप डोळ्यात साठवून तृप्त मनाने ते आपापल्या गावी परततात. त्यातही अनेक आषाढीकरिता निघणाऱ्या वारकऱ्यांच्या वारीसंबंधीचे वृत्तांत वृत्तपत्रांमधून वा प्रसारमाध्यमांमधून दररोज ठळकपणे दाखवले जातात. वारी आणि वारकरी या विषयावर समाजशास्त्रात कुणी परदेशी विद्यार्थिनी इथे येऊन संशोधन करते किंवा आपल्याकडील नामवंत पुस्तकरूपाने फोटो अल्बम प्रसिद्ध करतात. याचा अर्थ वारी आणि वारकरी बंधू विषयीचे कुतूहल आणि आकर्षण साऱ्यांच्याच राहिले आहे. संत तुकाराम हे सतराव्या शतकात होऊन गेलेले संत. त्या शतकात परंपरेने चालत आलेली ग्रामव्यवस्था, कृषी व्यवस्था, अध्यात्म प्रवणता, नीती नियम, वर्तनादी रीतिरिवाज प्रायः जातीव्यवस्थेला प्रमाण मानून होत असत. चातुर्वर्ण व्यवस्थेला तेव्हा असामान्य महत्त्व असायचे. उपजातींमध्येही रोटीबेटी व्यवहार कटाक्षानं टाळले जायचे. शिक्षण प्रायः वंशपरंपरेनं कुटुंबातच चालत आलेले धंदे शिक्षण असायचे. काही निवडक लोकांनाच पाठशाळेत गणित, व्याकरण आणि ज्योतिष शिकण्याचा अधिकार होता. कायस्थांना, कारण ते कारकुनी करीत असल्यानं व्यावहारिक शिक्षण, रोजकीर्द आणि मोडी लिहिण्याचं शिक्षण घेता येई. वर्णव्यवस्थेमुळे मुळातील समानतेचं सूत्र हळूहळू लोप पावले. ब्राह्मण वर्गातील काही इतर वर्णांपासून अहंकारानं दुरावले तर बहुजन समाजाला कुणी मार्गदर्शक सखा उरला नव्हता. अनेक पंथ, संप्रदाय, देवता असल्यानं कुणाचा कुणात पायपोस नव्हता.
समाज एकसंघ असण्यापेक्षा विकीर्ण झाला होता. अज्ञान, अनीती आणि अनाचार यांचं प्राबल्य माजले होते. यावर उपाय म्हणून ज्ञानेश्वरांनी वारकरी संप्रदायाला प्रतिष्ठा मिळवून दिली. विठोबा हे दैवत मानले आणि हरिभजनाच्या निमित्ताने सर्वांना, त्यात स्त्रियाही आल्या, एकत्र आणले. तिथे प्रथम सगुण आणि पुढे अभ्यासाने निर्गुण भक्तीचे महत्त्व बिंबवले. जीवनाचे हे महत्त्वपूर्ण सूत्र तुकारामांनी नेमकेपणाने पकडले आणि विठ्ठल भक्तीने एकत्र आलेल्या, भक्तिरसात चिंब भिजून धुंद झालेल्या, एकमेकांमधील दुरावा विसरून परस्पर प्रेमाने जवळ आलेल्या भक्तांचे सुंदर चित्र खेळ मांडियेला या अभंगात काढले आहे. खेळ मांडियेला वाळवंट घाई, नाचती वैष्णव भाई रे. क्रोध अभिमान केला पावटणी, एक एका लागतील पायी रे. गोपीचंदन उटी तुळशीच्या माळा, हार मिळविती गळा. टाळ मृदुंग घाई पुष्पवर्षाव, अनुपम्य सुख सोहळा रे. वर्ण अभिमान विसरली याती, एक एका लोटांगणी जाती. निर्मळ चित्ते झाली नवनीते, पाषाणा पाझर फुटती रे. होतो जय जयकार गरजत अंबर, मातले हे वैष्णव वीर रे. तुका म्हणे सोपी केली पायवाट, उतरावया भवसागर रे. मानवी जीवन नाट्याला तुकारामांनी खेळ ही अभिनव उपमा दिली आहे. वर्ण, अभिमान, क्रोध यांनी खरे तर आपण मानसिक स्वास्थ्य गमावून बसतो. इथे तो नष्ट झाला आणि परस्परांकडे निकोपपणे पाहायला ते लागले. त्यांची मने निर्मळ झाली आणि एकमेकांना ते वंदन करू लागले. तुकारामांनी प्रारंभी त्यांना वैष्णव भाई तर शेवटी वैष्णववीर संबोधिले आहे. या सुख सोहळ्याने भवसागर पार करण्याची सुकर पायवाट घालून दिली आहे. यापेक्षा आपल्यासारख्या सर्वसामान्यांचे वेगळे आणि श्रेष्ठ असे अध्यात्म असू शकेल काय?